नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता पाहता एक मोठीच्या मोठी शेळी आहे, पण त्या शेळीची एक अडचण आहे. मग काय अडचण आहे, तुमच्या माहितीसाठी हा व्हिडिओ मी काढत आहे. पण एक सड जे आहे ती जास्त मोठा दिसतोय आणि एक बारका दिसतोय, त्याचं काय कारण आहे?
एक तर सडाला दगडी झाली.
दगडी झालती काय?
हा.
बरं बरं. कधीच्या येताला दगडी झाली?
गेल्या वेळेस येतात.
गेल्या येताला काय दगडी झाली म्हणजे काय झालं नेमकं?
एक सडातनं दूध हे येत होते, खराब येत होते.
खराब येत होतं का? बरं. दुधाच्या गाठी आल्या का पाण्याने दूध आलतं?
गाठी आली.
गाठी आलत्या का?
शितडल्या.
शितडल्याने आलतं काय? बरं बरं बरं. उपचार केला पण तरी सुद्धा हे झालं काय?
हा हा, उपचार केला पण एक सडाचं दूध कमी येते आता.
दूध कमी येते.
हो.
दूध जरी कमी येत असलं बरं का त्याच्यातनं, पण दूध येतंय तर का? पण आता
दूध येते पण कमी प्रमाणात येते अलीकडच्या सडात.
किती कमी प्रमाणात येते हो?
निम्मच घटलंय.
निम्मच घटलंय.
हो.
शेतकरी मित्रांनो, अशी जर शेळी असेल तर विकत घ्यायची का नाही ती आपण ठरवायचं. एक सड आपल्याला लहान दिसतो आणि एक मोठा दिसतो. पाठीमागनं हात लावला तर निबरपणा जाणवत असेल त्याला?
नाही, आता थोडंसं नॉर्मल.
नॉर्मल निबरपणा जाणवतोय.
हो.
बरं. किती पिले शिळे?
तीन पिले.
तीन पिले शिळे.
हो.
आता कशी गाभण आहे का?
आता गाभण नाही, पाचवा महिना चालू.
पाचवा महिना चालू आहे काय? किती येतं झाले तिची?
पाच झाले.
पाच येतं झाली ती. पाच येताला पिली किती दिली?
एक वेळेस दोन, दोन वेळेस दोन दोन दिली आणि परत तीन तीन दिली. पहिल्यांदा एक दिली. दोन, पहिल्यांदा एक, दुसऱ्या आणि तिसऱ्याला दोन दोन आणि चौथ्या पाचव्याला तीन तीन आणि आता सहाव्या वेळेस यायला झाले.
म्हणजे तीन तीन पिली. हा, बर बर. एक, दोन आणि तीन असा क्रम वाढता झाला म्हणा.
हो.
पहिल्यांदा एक झालं, परत दोन झाली आणि परत तीन झाली.
एक झालं, परत दोन, परत तीन.
हा, तीन पिली एकदाच दिली ना?
हा, एकदा दिले. दोन वेळा दिले. दोन वेळा तीन तीन, दोन वेळा दोन दोन आणि एकदा एक आणि आता सहाव्यांदा.
हा, हा, असं आहे काय?
पाच वेळा येईल.
बर बर बर.
एकदा तीन पाटीचं आणि एकदा दोन बोकडं आणि एक पाट
अशी बांधूनच असते का?
बांधूनच असतं.
काहीला खुराक ही काय?
फरक मका, गहू थोडं.
मका असते, गहू
दोन्ही पण असते. काय
कधी ठेवतो, सकाळी का संध्याकाळी?
सकाळी.
सकाळी.
सकाळी असते.
बरं बरं. गाभण असून पण मका असते?
असते.
सगळ्यालाच असतं का हे बोकड?
सगळ्याला सगळ्याला.
हे बोकड किती महिन्याची येते? ती पाट दिसती ही बोकड
ही 5-6 महिन्याचे, 6-6 महिन्याचे.
6 महिन्याचा आहे का?
नाही, 6 महिने झाले.
ठीक आहे, माहिती दिली, धन्यवाद.